नमस्कार श्रोते हो, बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता अनुदान जमा झालेले आहे. आपण जसं सांगितलेलं होतं सकाळी आणि तालुक्यांची देखील माहिती दिलेली आहे, तर संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. आता आपण ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं तर त्याचप्रमाणे आजचं सर्वात आधी पहिल्या व्यक्तीला महाराष्ट्रात ज्या व्यक्तीला पैसे आले आहेत त्यांची देखील डिटेल्स आपण दिलेली होती. 10:29 आज पहिलं ट्रान्झॅक्शन झालेलं होतं आणि ती सर्वात आधी माहिती जी आहे तर ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेली होती आणि त्यांचा मेसेज देखील आपण तुम्हाला दिलेला होता. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. बघा, आज जवळजवळ सर्वच लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित लाभार्थ्यांचं काय, आता उर्वरित ज्या लाभार्थ्यांना आज अनुदान मिळालेलं नाही अशा लाभार्थ्यांना कधी पैसे मिळणार आहे हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यावर देखील आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज काय नवीन माहिती सांगितली ती देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे अशीच खरी आणि विश्वसनीयतेची माहिती जाणून घेण्यासाठी जर अद्यापही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून येणारी सर्व अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, आज सकाळी 10:30 वाजता जे आहे तर ते ट्रान्झॅक्शन सुरू झालेलं आहे आणि बऱ्याच लाभार्थ्यांना जवळजवळ 70 ते 72% लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. 30% लाभार्थी आहेत ज्यांना अद्याप अनुदान मिळालेलं नाही आहे. त्यापैकी 25% लाभार्थी रेग्युलर आहेत आणि 5% लाभार्थी असे आहेत ज्यांच्या DBT नुकतंच झालेलं आहे. तर बघा, अशा लाभार्थ्यांना देखील उद्या सायंकाळपर्यंत, उद्या शुक्रवार आहे आणि उद्या सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये अनुदान येऊन जाईल. त्यानंतर ट्रान्झॅक्शन परत थांबेल, कारण परत शनिवार आहे आणि बँकांना शनिवारी सुट्टी आहे. त्यामुळे उद्या सायंकाळपर्यंत तुम्हाला अनुदान सर्वांना येऊन जायला पाहिजे जे 25% लाभार्थी आहेत आणि उर्वरित 5% जे लाभार्थी आहेत, 3 ते 5% लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थ्यांची आत्ता DBT activate झालेली आहे परंतु त्यांचे काही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले नाही, अशा लाभार्थ्यांना पैसे उद्याला येणार नाही. ठीक आहे, तर त्यामुळे काही टक्के म्हणजेच 3 ते 5% लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते उद्या येणार नाही, तर त्यांना सोमवारी वगैरे येईल किंवा त्यांचे डिटेल्स अपडेट झाल्यानंतर अनुदान येईल. ठीक आहे, पण इतर जे 25% लाभार्थी आहेत त्यांना उद्याला सायंकाळी 6 वाजेपर्यंत अनुदान जे आहे तर ते येऊन जाणार आहे, त्यामुळे त्यांनी काहीही चिंता करण्याचं कारण नाही. तर बघा, अत्यंत ही महत्त्वाची माहिती होती. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय नवीन माहिती सांगितलेली आहे ते देखील आपण पाहूया. तर त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की ज्या योजना आहेत, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच योजना आहेत, तर अशा योजना सर्व आता व्हॉट्सॲपवर येणार आहेत. तुम्हाला ही जी माहिती आहे तर ती व्हॉट्सॲपवर तुमच्या प्राप्त होणार आहे. तसेच आपले जे पोर्टल आहे, जसं की SAS Sanjay Gandhi निराधार योजनेचं जे DBT portal आहे ते देखील अपडेट होणार आहे. आणि आता ज्या अडचणी तुम्हाला सामोरे जावे लागत आहे तर त्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागणार नाही, कारण ते पोर्टल अपडेट झाल्यानंतर त्यावरती डिटेल्स देखील सर्वांचे अपडेट होईल आणि एका क्लिकवर लवकरच तुमची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे तुम्हाला वारंवार आधार कार्ड नंबर किंवा अशा गोष्टी जे आहेत तर ते टाकण्याची गरज राहणार नाही, ते ॲटोमॅटिकली कॅप्चर करून घेईल. अशा पद्धतीचा नवीन पोर्टल, नवीन कॉन्ट्रॅक्ट जो आहे तर तो महाराष्ट्र शासनाने केलेला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलेली आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तसेच जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर आपण अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. बऱ्याच तालुक्यांची माहिती देखील प्राप्त झालेली आहे आपल्याला पैसे मिळाले म्हणून, परंतु आता 70% लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहे, त्यामुळे आपण तालुक्यांमध्ये वेळ आता गमावणार नाही आहोत. जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुमच्या तालुक्यात पैसे आलेले आहेत की नाही, तर या आधीचा सकाळचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, जो सर्वात पहिले आपण टाकलेला आहे यूट्यूबवरती. तसेच जर तुम्हाला अद्याप उर्वरित तालुक्यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तालुक्यांची यादी आम्ही तुम्हाला वाचून दाखवू, ज्या ज्या तालुक्यांमध्ये लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले आहे अशा तालुक्यांची माहिती. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.